Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
आरोपींना तात्काळ अटक करा या मागणीसाठी शहापूर पोलीस स्टेशन बाहेर व्यापाऱ्यांचा ठिय्या. गोळीबाराच्या निषेधार्थ शहापुरात बाजारपेठ कडकडीत बंद. शहापूर वासिंद शहरातील व्यापारी भयभीत. शहापूर शहरातील मध्यवर्ती आणि वर्दळीचं ठिकाण असणाऱ्या पंडित नाक्यावर एकवीस डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास महालक्ष्मी ज्वेलर्ससमोरील गोळीबारात एका युवकाचा मृत्यू झाल्यानं रविवारी संतप्त व्यापाऱ्यांनी बाजारपेठ कडकडीत बंद ठेवत शहापूर पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. यावेळी पोलिसांना एक निवेदन देऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी केलेल्या हल्ल्यात दिनेश चौधरी हा युवक जखमी झाला होता. पुढील उपचारासाठी ठाणे येथे ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असताना त्याचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे शहापूरसह वासिंद शहरातील व्यापारी भयभीत झाले असून आरोपींना तात्काळ अटक करावा यासाठी शेकडोंच्या संख्येनं पोलीस स्टेशनला मोर्चा काढत पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या धरला होता.
काल दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये महालक्ष्मी ज्वेलर्सचे कामगार यांच्यावर रात्री नऊ बारा नऊ वाजून बारा मिनिटाच्या सुमारास दोन अज्ञात इसमांनी गोळी चालवली आणि त्यांच्याकडची जी बॅग होती ती हिसकावून पळून गेले. त्या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक ठाणे, माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची जी सूत्र आहेत ती अत्यंत वेगाने सर्वत्र टीम्स पोहोचलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने तपास चालू आहे. व्यापाऱ्यांनी या सदरच्या गुन्ह्यामध्ये गतिमान तपासाबाबत विनंती केलेली आहे आणि सुरक्षेच्या संदर्भामध्ये ज्या उपाययोजना अपेक्षित आहेत तर त्या अनुषंगानं व्यापारी संघटनांच्या ज्या बैठका वेळोवेळी घेतलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षित करीत आहोत.
Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.